Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani.
Kopardi घटनेतील आरोपींना फाशी, मराठा आरक्षण व अन्य मागण्यांसाठी उद्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर मराठा कुणबी मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला जाण्यासाठी परभणीत जय्यत तयारी सुरू असून लाखो मराठा कुणबी परभणी जिल्ह्यातून या मोर्चासाठी जाणार आहेत. परभणी शहरातील वसमत रस्त्यावरील BL avenue येथे संपर्क कार्यालय सुरू करण्यात आलं होतं. या कार्यालयात जाणाऱ्या बांधवांची नोंदणी व्यवस्था, टोप्या, सिम्बॉल आदींची व्यवस्था करण्यात आली आहे. आज जिल्ह्यातील मराठा बांधव रेल्वे, बस, त्याचप्रमाणे खाजगी वाहन अशी व्यवस्था होईल तसे पद्धतीने नागपूरकडे रवाना होणार आहेत. नागपूर येथील यशवंत स्टेडियमपासून हा मोर्चा निघून विधान भवनात सुरू असलेल्या अधिवेशनावर धडकणार आहे.
नमस्कार, जय जिजाऊ. परभणी जिल्ह्यातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं येत्या 14 डिसेंबर रोजी नागपूर येथे निघणाऱ्या भव्य अशा मूक मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. गावातील प्रत्येक गल्लीमध्ये आणि शहरातील प्रत्येक कॉलन्यामधून जनजागृती करण्यात आलेली आहे. ज्याप्रमाणे इतर मोर्चे मोठ्या शांततेनं, संयमाने आणि शिस्तीने निघालेले आहेत, त्याचप्रमाणे हा मोर्चा देखील अत्यंत शिस्तीने आणि शांततेने निघणार आहे. ज्याप्रमाणे समाज बांधवांनी संपूर्ण राज्यभर शांततेत संयमाने मोर्चे काढलेले आहेत, हा मोर्चा देखील तसा निघणार आहे. परंतु त्या सरकारने हे ध्यानात घेतले पाहिजे की समाज हा किती दिवस संयमात आणि शांततेत राहील. एक ना एक दिवस समाजातील लोकांच्या मनातील जो काही उद्रेक आहे तो बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारने हे ध्यानात घेतले पाहिजे की हा समाज जो आज शांततेत आहे तो येणाऱ्या काळात असाच शांततेत राहील आणि असाच शांततेत मोर्चे काढील याची शाश्वती कोणालाही देता येणार नाही. म्हणून सरकारने वेळीच जागं झालं पाहिजे आणि या समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून चालत आलेल्या आहेत, त्या मागण्या या अधिवेशनात असो किंवा येणाऱ्या काळात असो लवकरात लवकर मागण्या मान्य केल्या पाहिजे, अशा प्रकारचा इशारा सरकारला या ठिकाणी देण्यात येत आहे. या मोर्चामध्ये समाजाने संयमाने शांततेत सहभागी झालेच पाहिजे, त्याचबरोबर सरकारने देखील या मोर्चाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी मी करत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.
राज्यव्यापी मराठा मूक मोर्चासाठी परभणी जिल्ह्यातून जाणाऱ्या सर्व मराठा समाज बांधवांसाठी नागपूर येथे नागपूरपासून 20 किलोमीटर जवळ असलेल्या बुटीबोरी या गावी एका मंगल कार्यालयामध्ये सर्व मराठा समाज बांधवांची जे परभणी जिल्ह्यातून जाणार आहेत त्यांची राहण्याची निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे मराठा बांधव 13 तारखेला रात्री मुक्कामी नागपूर येथे जातील त्यांच्यासाठी या ठिकाणी निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यानंतर 14 तारखेला सकाळी मराठा समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी बुटीबोरी या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील मराठा बांधवांसाठी स्नानाची तसेच अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व मराठा समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे की ज्या पद्धतीनं आपण आतापर्यंतचे मोर्चे एक संयमानं, शांततेत आणि शिस्तीचं प्रदर्शन करत दाखवलेले आहेत आणि एक आदर्श असे मोर्चे आपण या ठिकाणी काढलेले आहेत, तेव्हा हा राज्यव्यापी मोर्चा आपण सर्वांनी यशस्वी करावा असे आवाहन परभणी जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी मी करतो. जय शिवराय.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
Santosh Waikos, parbhanilive.com.